youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सर्व माझे पत्रकार बंधू त्यांनी मला मदत केलेली आहे. आज अकरावी पत्रकार परिषद, पण माझ्या भावासारखी पाठीशी पत्रकार. तर आज मी अकरावी पत्रकार परिषद घेत आहे. दहा पत्रकार परिषद झालेले आहेत, मला मदत केलेली आहे, तुमचा मी आभार आहे. ही जमीन फसवणूक प्रकरण मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन कॉरिडॉर महामार्गात जाणारी जमीन होती माझी. मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांची लग्ने असल्या कारणाने माझ्या आईने मला सांगितले की आपली जमीनला चांगला भाव देत असतील तर ती विकून टाक. तर माझी काय दुसरी पण जमीन आहे निताळे येते, म्हणून मी माझी विक्री करण्याचा निर्णय घेतला. सदर एजंट ते आले तिकडे, अर्चन नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला रेट देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेलं आहे. आता त्यांनी काय सांगितलं की मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून खोट्या तक्रार केसेस, तलाठी खोटा रिपोर्टच्या अनुषंगाने पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजी पाठवलेला कोणाला, विजय तलेकर साहेबांना, व त्यानेही न बघता डोळेझाक करून नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय न देऊन संपूर्ण जमीन श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची रजिस्टर वाटणीपत्राने आलेली पान नंबर चार पंधरावरील क्षेत्र सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा वर्कस हे त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे. हे त्यांनी श्री विक्रांतगिरी संस्थानाच्या नावावर केलं आहे. का केलं आहे? तर मी आजारी होतो. मी आजारी असल्या कारणाने मी स्वस्त किमतीत काकांची जमीन देखील विक्री केली आहे. या षडयंत्रात मी माझ्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, माझ्या काकाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण केस काय पुढे सरकत नाही. माझे तर एवढा खर्च झाला का पस्तीस चाळीस लाख रुपये. मला दीपक कंपनीत माझे साहेब आता बोंब मारतात का तू दांड्या का मारतोस? पण मी साहेब बरं मी आता कर्जबाजारी झालो आहे, ते मला कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे म्हणून मी दांड्या मारतो. पण त्यामुळे मला आता सत्य स्थिती लोकांना सांगावंच लागेल, कारण आता त्याने एक खोटं अफिडेविट केलेलं आहे. हे खोटं अफिडेविट एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीचं माझ्या भावानेच त्याच्यावर सह्या केलेलं आहे दोषी अधिकारी वर्गाला वाचवण्यासाठी. हे कुठेतरी चुकीचं आहे ना. अरे मी ज्यांच्यासाठी लढतो आज तीन वर्ष पस्तीस चाळीस लाख रुपये माझे संपलेले आहेत, दोन वर्षाचा कंपनीचा पगार बुडालेला आहे, मी आजारातून बरा झालेला आहे. त्यांनी काय केलं, अजून एक वाढीव सातबारा केलेला आहे काकांच्या नावाने. हे एवढं समजायला पाहिजे. त्याची मुलं पण शिकलेले आहेत, तीन मुलं आहेत त्याची.
तीन मुलं आहेत, सुभाष, सुनील आणि प्रल्हाद परशुराम गोंधळी. आता प्रल्हाद तर इकडे नव्हता, पण हे सुनील सुभाषला लोक सांगतात तो आमच्या गावातला एक नतभ्रष्ट माणूस आहे, त्याच्या सांगण्यावरून त्यांनी चुकीच्या लेखी पुरुषावर सही केलेली आहे. हे माझं पक्कं मत आहे. कारण चुकीची ले लेखी पुरुषीस काय सांगतं, एकूण हिश्श्याचे क्षेत्र नामदेव शंकर गोंधळे यांनी झिरो पॉईंट एकोणीस पॉईंट पस्तीस या खरेदी खताने विक्री केले. म्हणजे किती चुकीचं, तरी पण त्यांनी तहसीलदार विजय तलेकर साहेबांनी ती नोंद मंजूर केले. का मंजूर केले? तर त्याचा उल्लेख आहे. कशाचा उल्लेख आहे? चुकीच्या लेखी पुरुषीस व तलाठी खो खोटा रिपोर्ट गाव दप्तरी पाठवले. अरे काय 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 शब्द वापरलेत त्यांनी. आणि नोंद मंजूर करून संपूर्ण अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमीन, म्हणजे काकांच्या क प्रत नकाशे, दहा क प्रत नकाशे मी आणलेला आहे. त्या क प्रत नकाशात बघा दोन आहे. त्यात खरेदी खत पान सोळावर काय आहे पावती पानावर की मी मिला मी घेतलेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही. आता क प्रत नकाशे हा एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी झाल्यानंतर जे आणला होता नकाशा, हां त्याच्यावरती दोन होता, पण आता जे मला क प्रत नकाशा देतात ते त्याच्यात एक टाकतात, खाली दोन टाकतात, पण ते रजिस्टर वाटणीपत्राप्रमाणे नाहीत, कोर्ट इश्यू होत नाहीत. हा मोठा फॅक्ट आहे. त्यांनी खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने तलाठी खोटा रिपोर्ट व मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी सा अ या विवादग्रस्त प्रकरणात नोंद न घेता नोंद मंजूर केली आहे. त्याने काय सांगितले, मला आदेश आहे तहसीलदार साहेबांचा, म्हणजे तहसीलदारांनी मोठी लाच घेऊन खरेदी खात्यातील पाच ऑप्शन डावलले आहेत. ते पाच ऑप्शन लिहून घ्या, लिहून म्हणजे तुम्ही येईल ते. पहिला ऑप्शन दहा एकोणचाळीस पानावर काय आहे, एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी एकोणीस पॉईंट सत्ती एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे. एक अकरा पानावर काय आहे, सदर जमीन दैनिक सागरच्या नोटीसने श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी घेतलेलं आहे, त्याच्यात पण असंच लिहिलेलं आहे. तिसरा काय आहे, बारा एकोणचाळीसवर काय आहे, सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक पंच दोन हजार आठ दोन हजार आठ दोन हजार दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ ने आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय आहे, पान नंबर अकरा पंधरावर वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे आणि त्यांनी तसं नमूद पण केलेलं आहे. सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, पण तो फक्त मी सही करावी म्हणून, कारण त्यावेळी मी आजारी होतो आणि हे सर्व मी केलं असं दाखवायला त्यांचा प्लॅन होता. तसेच सही माझी यांनी अर्चन नारायण सुर्वे यांनी नेली होती. एकतीस आठ दोन हजार वीसचा मोजणी अर्ज मीच होतो.
मी जर मेलो असतो तर काय झालं असतं बाबा, यांनीच हा बेकायदेशीर नकाशा जोडला आहे. आता तुम्ही बा-, पाहू शकता एकतीस आठ दोन हजार वीसच्या मोजणी अर्जावरील माझे नाव खोडलेले आहे व त्याच्या पुढे विक्रांत गिरीश संसार याचं नाव टाकलेलं आहे. तशीच माझी सही व्हाईटनरने पुसलेली आहे. हां, आणि त्याची सही झेरॉक्स सही मारलेली आहे. तर ते तो बिचारा पायलट आहे, पण हे सर्व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी केलेलं आहे. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला माझ्या काकासमोर काय बोलतो सुनावणीच्या नोटी तहसीलदार कचेरीत, का हे सब तुम किया आहे, तरी माझे काका काही बोलले नाही. त्याने कुठेतरी बघायला पाहिजे होतं का नामदेव माझी जमीन विकील का? त्या काकांच्या तीन जमिनी मी नावावर केली एकवीस लोकांना आणून, एकवीस लोकांना आणून, कारण ती जमीन आमच्या वडिलोपार्जित होत्या. आमची पंचेचाळीस एकर जमीन होती, पंचेचाळीस पन्नास एकर. त्यात मोठ्या आजोबांचे वारसांनी नावं होती. तर मी त्यांना समजावलं, बाबा मोठ्या आजोबांच्या वारसांनी नावं आहेत तुमची, तुम्ही सह्या करा. त्यांनी केल्या. मी त्यांना पाच पाच दहा दहा हजार रुपये प्रत्येकाला दिले माझ्या बायकोच्या दागिने ठेवून. त्यांनी सह्या केल्या. माझे पण सहा गुंठे नाव त्यांच्या नावावर होते, मग त्यांनी माझ्या ह्याच्यात त्याची पण तीन जमिना नावावर केल्या. आणि मी याचा जमीन विकीन का? तर त्यांनी चुकीच्या लेखी पुरुषेश्वर सही करायलाच नको होतं. हे कोणीतरी सांगून त्यांनी केलेलं आहे. आणि त्यात सरळ सरळ लिहिलं आहे चौदा एक दोन हजार एकवीस रोजीचा अर्ज माझा दाखवलेला आहे, मी फेरफार छत्तीस सदुसष्टला हरकत घेतली असं दाखवलेलं आहे. ते तो अर्ज त्यांचा होता. आणि एकूण हिश्श्याचे क्षेत्र विक्री केले आहे हे मला माहीत आहे असं मराठीत लिहिलेलं आहे. याने लेखी पुरुषावर काकांनी सही केलेलं आहे, ते कोणाच्या तरी सांगण्यावरनं. एकूण हिशे म्हणजे मी मेलो असतं काय झालं असता, एकोणीस पॉईंट पस्तीस आहे तिथं खरेदी खात्याचा नंबर टाकला असता, दस्त क्रमांक एकोणपन्नास. कारण सर्व सर्वांनी संगनमताने केलेलं आहे. सर्व संगनमताने म्हणजे कोण कोण आले त्याच्यात सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन ते अधिकारी लोक. तर त्यांनी काय सांगितलं, त्यांना सहजिल्हा निबंधक अलिबाग येथून पत्र आलं होतं का तुम्ही हे कसा रिपोर्ट दिला, तुम्ही का बेकायदेशीर नकाशा स्वीकारला? तर त्यांनी सांगितलं का नामदेव गोंधळी यांनी कबूल जवाब जवाब दिला आहे, पण त्याला पाच पर्याय होते ना, पाच पर्याय असताना तुम्ही हे केलेलं आहे चुकीचं काम. तहसीलदार विजय तलेकर यांनी खरेदी खात्यातले पाच व इतर दोन म्हणजे दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस त्या तेवीस दहा दोन हजार वीस रोजी मी फेरफारला मंजूर हे हरकत घेतली होती. कारण का काकांच्या बघा त्याच्यात लिहिले नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण क प्रत नकाशात मी सही करत नव्हतो. माझी मागणी एकच होती का काकांचं कुठेतरी नुकसान होईल, त्यांचं पाच गुंठ्याचं नुकसान झालं तर त्यांचं मोठं नुकसान होईल, मी त्याला मोजणी करायला सांगत होतो. पण या परशुराम सीताराम गोंधळी याने माझं न ऐकून त्यांनी त्या लेखी पुरुषावर एकट्याने सही केली. तुम्ही बघू शकता तो पा पेपर आहे माझ्याकडे. हा लेखी पुरुषावर त्यांची एकट्याचीच सही आहे, मी सही केली नाही. मी फक्त लोक म्हणतात तू सही केले, मी सही का केली? त्या आमच्या गावातील प्रकाश अंकुश खैरे हा मध्ये पडला का त्याला मोजणी करायला लावतो मी, ती मोजणी करून देणार होता म्हणून मी सही केली, पण त्यांनी मोजणी काय केली नाही. तसा सुनील गोंधळीचा पण अर्ज आहे का तीन वेळा संधी देऊनही यांनी मोजणी केली नाही. आणि एवढे पर्याय असताना बारा दहा दोन हजार वीस रोजीचा गाव दप्तरी नोंद करण्यासाठी उपअधीक्षक भालेराव साहेब यांनी जो नकाशा पाठवलेला होता त्याच्यात ए होतं, वरती दोन खाली एक होता. ते रजिस्टर वाटणी पत्रांमध्ये बरोबर आहे, पण त्यांनी आणि त्यांनी सरळ सांगितलं होतं, सदर, सदर नोंद करताना गाव कामगारांनी रुजवात बघून खात्री करून मगच नोंद टाका, पण त्याने ऐकलं नाही. त्यांनी तलाठी खोटा रिपोर्टचा अनुषंगाने मी काकांची जमीन विक्री केली असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्टचा बघा न्याय निर्णय आहे ना नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा, त्याच्यात ते नमूद आहे. आणि त्या तहसीलदारांनी काय बघितलं नाही, त्यांनी मोठी लाच घेऊन कंसासारखा अपराध केलेला आहे. मी मागे तसं बोललेलं आहे तिकडे महा महानगरपालिकेच्या इथं त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे. माझ्या कुटुंबाची आत्महत्या झाली असती तरी मला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आपणाकडून. कारण आता जो शेवटचा फेरफार थ्री एट नाईन टू हे अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे, पण सदर जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसशे अधिसूचना अगोदरच लागलेली आहे. हे कुठेतरी गरीब शेतकऱ्याला फसवण्यासाठी असे खोटे अफिडेविट खोटे फेरफार बनवत आहेत. आणि मंडळ अधिकारी हा कबूल आला माझ्यासोबत का मी बालू सुर्वेने पैसे दिले, मला नोंद मंजूर केली. सहाला नोंद घेतलीच नाही त्यांनी. त्यांनी काय केले, चौदा एक दोन हजार एकवीस रोजी वाहून फेरफार छत्तीस सदतीसला हरकत घेतलेले असा परशुराम सीताराम गोंधळीचा रिपोर्ट आहे. आता खोटा अफिडेविट केलेलं आहे कारण ज्यांच्यासाठी मी भांडत होतो परशुराम सीताराम गोंधळी यांची जमीन हडप झाली म्हणून, पण त्यांच्याच मुलाने खोटा अफिडेविट केलेलं आहे, आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवायला पाहिजे. परशुराम सीताराम गोंधळी, सुनील परशुराम गोंधळी, कारण केस पुढे सरकत नाही, कारण त्यांना जो सातबारा केला तो मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा दक्षिणेकडील जमिनीचा आहे, त्यांची उत्तरेकडची जमीन आहे, यांची जमीन आणि माझी जमीन यात फरक आहे ना. आणि तसा एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे पुरावा आहे.
बस बस, ओके.
मी नैना अम, बाधित शेतकरी उत्कर्ष समिती आणि शेतकरी कामगार पक्ष याच्यामध्ये काम करत असताना मी नामदेव गोंधळी साहेबांना नेहमी बघतो, एक सच्चा कार्यकर्ता, एक चांगला ग्रामस्थ म्हणून त्यांना नेहमी ओळखत आहे. आणि त्यांच्या सातबाऱ्यामध्ये जे अ, अनैसर्गिक अ, शासकीय सातबाऱ्यामध्ये बदल केलेले आहेत, ते बदलाविरुद्ध ते चार वर्ष भांडत आहेत आणि या लढाईमध्ये आम्ही सर्व जण त्यांच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आणि मी इथं उपस्थित झालेला आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.